मित्रांनो, आज आहे 1 एप्रिल 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये 20 ते 25 जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काल देखील राज्याच्या काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आपल्या तुमचं नाव व तुमचं ठिकाण या ठिकाणी कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आहे 1 एप्रिल 2025. आज दुपारनंतर जर या ठिकाणी पाहिलं आपण तर या ठिकाणी विदर्भापासून पाहू मित्रांनो, आपण बघू शकता स्क्रीनवरती यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी कारंजा या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच अकोला या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. अकोट, अचलपूर, अमरावती या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळते. एकंदरीत मित्रांनो, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. केज, कळंब या भागामध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आपल्याला आलेली आहे. तसेच या ठिकाणी धाराशिव, तुळजापूर, वैराग, बार्शी, परांडा या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर होऊ शकतो. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. सांगली व सातारा जिल्ह्यातील काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यताही पाहायला मिळू शकते. तसेच कोकणपट्टीमध्ये आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चिपळूण, पाटण या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कामशेत या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मुंबई व आसपासच्या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर मित्रांनो आज 1 एप्रिल संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी कोकणपट्टी असो, पश्चिम महाराष्ट्र असो, तसेच मध्य महाराष्ट्र, या ठिकाणी मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र संपूर्णच भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.